इन्नाणी महाविद्यालयाचे विशेष श्रमसंस्कार शिबिर संपन्न. विविध विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन. योग शिक्षकांनी दिले योगाचे धडे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती संलग्नित विद्याभारती शैक्षणिक मंडळ, अमरावती द्वारा संचालित स्वासे श्री करा इन्नाणी महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष शिबिर दत्तक ग्राम धानोरा ताथोड येथे 7 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारी पर्यंत आयोजित करण्यात आले होते. या विशेष शिबिराचे उद्घाटन दिनांक 7 फेब्रुवारीला संपन्न झाले. या उद्घाटन कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून डॉक्टर RM Patil प्राचार्य, उद्घाटक म्हणून शेखर बंग सदस्य महाविद्यालय विकास समिती जत, प्रमुख पाहुणे श्रीमती उर्मिलाताई ठाकूर सदस्य महाविद्यालय विकास समिती, डॉक्टर AN Deore, Ravi Mankar, Vinod Visale, Chitratai Gajanan Kadam sarpanch, Gajanan Kadam सामाजिक कार्यकर्ता, अनंता लाडोने तंटामुक्ती अध्यक्ष, किरण लाडोने उपसरपंच, पंढरी वर्डेकर अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती हे उपस्थित होते. शनिवारी 8 फेब्रुवारीला बौद्धिक सत्रामध्ये विषय रासेयो व आजचा युवक मार्गदर्शक डॉक्टर योगेश पोहोकार, विषय आजच्या युवकांसमोरील आव्हाने मार्गदर्शक डॉक्टर DP पराते, विषय संवाद कौशल्य डॉक्टर संदीप थोरात, विषय आजची शिक्षण व्यवस्था व आजचा विद्यार्थी मार्गदर्शक प्राध्यापक DD Agam या सर्वांनी मार्गदर्शन केले. तसेच रात्री लोकशाहीर प्रभाकर देशमुख तराळा यांचे पंचरंगी कार्यक्रम पार पडले. 9 फेब्रुवारीला पशुचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये डॉक्टर पवनकुमार चव्हाण पशुधन विकास अधिकारी उमरडा बाजार यांनी पशु तपासणी करून मोफत औषधांचे वाटप केले. नंतर बौद्धिक सत्रामध्ये विषय तरुणांमधील ताणतणाव व त्यांचे व्यवस्थापन मार्गदर्शक श्री राजकुमार दिगडे, विषय जादूटोणा विरोधी कायदा प्रचार व प्रसार मार्गदर्शक प्राध्यापक SS Chavan, अंधश्रद्धा निर्मूलन समिती व रात्री स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. 10 फेब्रुवारीला सकाळी HIV व सिकलसेल तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये मोहम्मद इद्रिस शेख प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी उपजिल्हा रुग्णालय, कविता रामराव पेठे सिकलसेल तालुका सहाय्यकारी आरोग्य अधिकारी, योगिता रामदास देशमुख ICTC समुपदेशक, अर्चना ठाकरे ICTC lab technician उपजिल्हा रुग्णालय कारंजा यांनी तपासणी केली. तसेच बौद्धिक सत्रामध्ये विषय देशाच्या विकासात ग्रामीण क्षेत्राचे महत्त्व मार्गदर्शक डॉक्टर AM Wankhede, विषय समाज माध्यम व त्याचा समाज जीवनावर परिणाम मार्गदर्शक प्राध्यापक VM Mudhane, विषय सेंद्रिय शेती मार्गदर्शक प्राध्यापक वरुण महाले यांनी मार्गदर्शन केले. तसेच रात्री आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये डॉक्टर आशिष गरिबे त्वचारोग तज्ज्ञ, डॉक्टर सुषमा उपाध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर मनीष राऊत, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन जाधव, डॉक्टर आविश दरेकर, डॉक्टर उल्हास काटोले, डॉक्टर सचिन राठोड, डॉक्टर सुनील जुमडे, डॉक्टर विनोद पवार, डॉक्टर वैशाली सोळंके या सर्वांनी तपासणी करून मोफत औषधीचे वाटप केले. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 175 जणांची तपासणी करण्यात आली. 11 फेब्रुवारीला बौद्धिक सत्रामध्ये विशेष शेतकऱ्यांसमोरील आव्हाने व उपाय, मार्गदर्शक डॉक्टर TD Rajgure, विषय विविध संतांनी मांडलेला व्यक्तिमत्व विकास दृष्टिकोन, मार्गदर्शक प्राध्यापक अनुप नांदगावकर, विषय वैज्ञानिक दृष्टिकोन काळाची गरज, मार्गदर्शक डॉक्टर NG Jadhav, विषय कृत्रिम बुद्धिमत्ता संधी आणि धोके, मार्गदर्शक प्राध्यापक संदीप कोकाटे हे होते. रात्री विद्यार्थी स्वयंसेवकांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले. 12 फेब्रुवारीला महिला मेळावा व हळदी कुंकूचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विषय महिला सक्षमीकरण, मार्गदर्शक प्रांजली वसाके, विषय आजची युवा पिढी व पालक, मार्गदर्शक सविता अनिल मोरे, तसेच प्रमुख उपस्थिती चित्रा गजानन कदम, सरपंच व गावातील महिला मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होत्या. 13 फेब्रुवारीला शिबिराचा समारोप करण्यात आला. या समारोपीय कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून प्राध्यापक अतुल बर्डे, उपप्राचार्य, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून देवानंद बोनते, मनोहर राऊत, गजानन कदम, पंढरी वडेकर उपस्थित होते. या विशेष शिबिरामध्ये हेमंत देशमुख, प्रशिक्षक, आर्ट ऑफ लिव्हिंग, डॉक्टर अर्चना कदम, पतंजली योग साधना यांनी विद्यार्थ्यांना शिबिरामध्ये योग प्रशिक्षण दिले. तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शिबिराला सदिच्छा भेट दिली.